नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर आज हे काय बनलेलं आहे बघा, सोनू पिलू आणि गायू तिघे भांड इतके भांडायला लागलेत, प- बार बार यायला लागलेत, मला बनवूनसुद्धा देत नव्हते. इतकी टेस्टी रेसिपी आहे आणि तुम्ही त्यांचे नाटकं पण बघा आणि ही रेसिपी शेअरसुद्धा करचाल आणि तुम्ही बनवून बोटं ही जर तुम्ही बनवली ना, पास्ता रेसिपी आहे आणि बनवले की बोटं चाटून खातील मुलं. आणि गायूचे भांडणं बघा इथं ऐका आणि कशी रुसून रुसून चाललेली आहे आणि दादाला कशी भीती घालते आणि तो बघा बघा कशी करते आणि कशी भरवते पण बघा तिनं लाडानं ती बघा.
मैं खा रहा हूँ.
प्लेट ले ले, प्लेट ले ले. हे बघा सर्वजण <laughs> सर्व हा ये ग बाई, ये ग बाई, इधर आओ रे, इधर आओ, इधर आओ. हे पकडो पकडो, आ गए. हाँ को गए? इधर. हाँ हाँ, ले ले. हे बघा. तर चला, हे कोथिंबीर एवढी धुवून चिरून घेते बारीक. ल- लिंबू ठेवला आहे, लिंबूचं काही गरज नाही. तर हे आहे पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर आणि हे कांदा आणि टमॅटो, अद्रक लसूण हे आहेत, अद्रक लसूण. तर मी हे चिरलं नव्हतं, बारीक चिरून घेतलेलं आहे. हे अम, तीन चार मिरची घेतले, हिरव्या मिरच्या. तर चला, आज काय बनणार आहे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कसे बनवते हे नक्कीच पहा. तर बघा, गरम पाणी करायला मी दोन तांबे, ह्या तांब्याने दोन तांबे पाणी ठेवलेले आहे आणि हे दोन पॅकेट पास्त्याचे आहेत. हे पास्ता आहे. तर हे पास्ता बनवण्यासाठी पाण्याला उकळी आली आहे छानपैकी. तर आता आपण मीठ ॲड करून घेऊया. कशी बनवते बघा. तर मीठ मी एक चम्मच ॲड केलेला आहे पाण्यात आणि आता थोडंसं आपण ऑइल ॲड करून घेऊया. हे बघा, हे ऑइल ॲड केलं आहे मी. त्यात आता फोडून टाकू आपण आपले पास्ता. हे आहे ते छानपैकी उकळी काढून घेऊ. थोडेसे शिजवून घेऊ, तीन ते चार मिनटं शिजवून शिजायला लागल. तर थोडंसं फिरवून घेऊ. मीठ टाकले. आता हे असे आहेत ना फुलते, फुल फुलले की समजायचं थोडंसं आपण दाबून असं पुश करून बघायचं. जादा शिजवायचं पण नाही आणि कमी पण शिजवायचं नाही, ठीक आहे. तर दोन ते तीन ते चार मिनटं शिजवून घेऊ आपण. तर आता मी काय काय घेतलं सांगते. हे टमॅटो केचप आहे आणि हे आहे ग्रीन की चिली आणि हे दुसरं आहे सोया सॉस आणि हे आहे रेड चिल्ली आणि विनेगारसुद्धा आपण घेऊ शकतो. विनेगारसुद्धा माझ्यापाशी अवेलेबल आहे. तर हा विनेगर. तर हे एवढे सगळे मला आता मुलांना जसं आपण जे पण टाकतो ना ॲड केलं की काही ना काही चटपटा बनत जातात आणि मुलं आवडीने खात जातात. तर उकळी पण या लागले पास्तामध्ये आपले आणि एवढं सगळं मी जवळच ठेवणार आहे, एवढं सगळं टाकणार आहे. तर नक्कीच बघा. तर फिरत राहायचं आहे, फिरवायचं अधूनमधून. हे असे मग असे कसे होते, आता असे फुललेले आहेत. अजून एक दोन मिनटं ठेवू. दोन मिनटं झालेले आहेत, तर अजून दोन मिनटं ठेवू. आणि आता मी काय घेतलं आहे बघा, इथे हे आहे हळद, लाल मिर्च पावडर, मीठ आणि जिरा पावडर. आणि तुम्ही ही थोडीशी अजून आपण सब्जी मसाला, जे पण मसाले माझ्यापाशी आहेत, अवेलेबल आहेत, मी ती घेणार आहे. तर हे सब्जी मसाला मी घेतलेला आहे. आणि चला एवढे सगळे ॲड होणार आहे. आणि शेवटला हा कुठला मसाला टाकणार आहे हे नक्कीच समजेल तुम्हाला. ही सगळ्यात महत्त्वाचं आहे, टेस्ट वाढवणार आहे. तर ही बघा मला सर्व लागतात बार बार. ही नवीन आता आणली आणि हे ज्या थोडे थोडे आहेत ना हे संपवायचे. आणि हे बघा सारखं लागतं म्हणून आता हे जे पण जे पण आहेत थोडे थोडे आता ॲड करायचे. ही बघा असे मी ठेवते एक्स्ट्रा. आता हे शीलच आहेत, हे आहेत ना शील आहेत, अजून तुटलेले नाहीत, ह्यांचे शील नवीन आणले. तर पाहू शकता तुम्ही छानपैकी पास्ता आपला शिजले शिजलेला आहे. ऑफ करू इंडक्शन. तर आपल्याला पतिल्यातून काढून घ्यायचं आहे आता. तर बघा मी पास्ता कशी काढते. हे आहे ना, ह्या छाननीच्या खाली मी एक प्लेट ठेवून घेतलेली आहे, ही ठेवली आणि हे असे करून घेतले. तर ह्याच्यातलं पाणी सगळं नितरून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपोआप. आता आपण इंडक्शन ऑन करू. कढई ठेवलेली आहे, कढई गरम होऊन देऊया. कढई कढईमध्ये ॲड करूया आता ऑइल. जेवढं हवं आहे मी तेवढं ऑइल, म्हणजे ऑइल तेल घेतलेलं आहे ॲड करून. तर आता तेल गरम होस्तवर वेट करू. तर गरम झालेलं आहे ऑइल.
थोड़ी कटोरी में दोगे?
क्या नाही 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 नाही, हट जा, पोरग कच्चं ही खातो म्हणते. आधा टेबल स्पून मी मी ही ॲड केलं.
थोड़ा सा दे दे.
जिरा ब्राऊन होणं होस तर थांबते. तर ब्राऊन झालेलं आहे आता आपलं काय जिरा. आता ॲड करू आपण कांदा आणि मिरच्या हिरव्या, ह्या एवढ्या ॲड करून घेऊ. लालसर थोडं भाजू आपण. ब्राउनिश झालेला आहे प्याज आपलं, कांदा थोडासा. तर त्यात आपण ॲड करू अद्रक लसणचा पेस्ट. हे आहे अद्रक लसणचा पेस्ट. तर ह्याला पण थोडंसं कांदाबरोबरच ब्राऊन करून घेऊ फिरवून. तर ब्राऊन झालेलं आहे. आता आपण ॲड करू थोडासा टमॅटो. टमॅटो ॲड करू आणि फिरवून घेऊ. तर परताई तर लागले, हे पण मसाले ॲड करून घेऊ आपण आणि परतून थोडं दोन मिनिटासाठी घेऊ. तर एक जीव झालेला आहे आपला मसाला फ्राय व्यवस्थित मस्त झालेला आहे. पाच मिनटं झाले मी सगळं फ्राय करत आहे. तर ह्याच्यात आता ॲड करायचं आहे शिमला मिर्च, गाजर आणि पत्ताकोबीचे हे सर्व.
हे सर्व व्यवस्थित ॲड करू आणि ह्याला पण दोन मिनटासाठी परतून घेऊ. हे टाका अगर ना टाका, हे आपल्यावर डिपेंड करतं आणि आहे का नाही. त्यासाठी ना तुम्ही टाकू शकता अगर ना टाकू शक नाही टाकलं तरी चालेल, पण हे टाकून तुम्ही बनवून बघा, इतकं टेस्ट म्हणजे मस्तच येतो, म्हणजे वाटतो असं वाटतं बार बार खावं असं मन होऊन जातं, माहिती आहे का. मी पण पहिल्यांदा बनवलं तेव्हा ना मी स्वतः बनवलेलं असं, मी कुठं बघितलेलं नाही आणि तुम्हाला दुसरीकडे यूट्यूबवर असं भेटणार पण नाही कोणी बनवलेलं, म्हणजे सगळे भाज्या टाकून. तर मीच माझ्या मनाने मी बनवते, पण खूप टेस्टी बनतं. नक्की तुम्ही बनवा मुलांसाठी, तुमच्यासाठी सुद्धा. तर दोन मिनिटासाठी ना भाज्या थोड्याशा बाफेत हे होईल, झाकून ठेवते ढक्कन. सर्व भाज्या आपल्या फ्राय होऊन थोडे भाप लागून मस्त छानपैकी रेडी आहेत. तर ह्याच्यात ॲड करू आता पास्ता. तुम्ही बघू शकता किती छानपैकी पकलेले आहेत. त्यात ॲड करू सोया सॉस, ठीक आहे, सोया सॉस, चिली सॉस हे सर्व. तर तुम्ही बघू शकता मी ॲड केलं. रेड चिल्ली होते आणि ही ग्रीन चिल्ली, ग्रीन चिल्ली पडेना झाली थोडी. आणि आता ॲड करू हे आपले टोमॅटो केचप. मस्त हे ना खूप वेगळा चटपटा टेस्ट येतो. तर आता एक बार परतून घेऊ आपण. तर बघा हे असं झालेलं आहे. आता ॲड करू पास्ता. मुझे नहीं चाहिए, मैं नहीं खाती बेटा. चला ॲड करू आता. तर हे बघू शकता पास्ता. तर मी पास्ता ॲड करून घेतलेला आहे. आता ॲड करायचा आहे मेन मसाला. मेन मसाला हे आहे मॅगी मसाला. तर पाच दहा रुपये तुम्हाला दहा रुपयाला पॅकेट मिळून जाईल. मी हे मॅगीमधला काढून यूज करत आहे. तर मॅगी मसाला पूर्ण एक पॅकेट टाकत आहे मी. आणि आता हे बघू शकता केव्हा नीचे रख दो, नीचे रख दो. तर चला ह्या भाजीत आपण छानपैकी मिक्स करून घेऊ आपण हळूहळू. आता तर सगळे पकलेलेच आहेत, फक्त छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता ॲड आता मस्त बनलेली आहे. फक्त बघा कसा खुला खुला बनलेला आहे, म्हणून दाखवते. हे बघा एक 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 कधी कुठं चिटाकले पण नाहीत. आता ॲड करू आपण ह्याच्यावर. तुमच्यापाशी असेल तर धनिया ॲड करा, हिरवीगार धनिया असे ॲड करू.
तर आता ऑफ करू इंडक्शन. आणि आता आता तुमच्यापाशी ना, जर आपल्यापाशी असेल कॉर्न तर तर मी आता कॉर्न आहे माझ्यापाशी, तर मी कॉर्न भाजून घेतलेला आहे ऑलरेडी, ते मी ॲड करते. तर कॉर्न ह्या मक्यानं खूप टेस्ट पण येतो, ठीक आहे. तर जयूची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, ठीक आहे. तर पास्ता खूप टेस्टी बनलेला आहे. सर्व करू आपण आता प्लेटमध्ये. तर चला, वाव, मस्त वास येतोय. मुलं आजाव आजाव आजाव. सोनू कसा आलाय बघा वास घेत घेत. माझी मुलं पळून आले खायला. बघा, मस्त बनलेलं आहे. खुले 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 खुले. वाव.
ये तो वही है महाराज जो सुबह से ताक रहे हैं.
सकाळपासून पिलूची हट्ट आहे, सकाळपासून माझ्यापासून रुसवत आहे. तर या खायला. कशी वाटते जयूची पास्ता रेसिपी? तर ढक्कन नाही लावायचं, आता गरम गरम खायला द्यायचं मोठं. अरे वा, मी प्लेटमध्ये टाकत होती, काय दिसलं नाही सोनू.
Pasta pasta
हा? मी इकडं बनवते, मला काय माहीतच कळालंच नाही की मी अं, तिकडंच अं, इकडं इकडं लक्ष दिली. तर हे का, हे असं आहे पास्ता पास्ता पास्ता. हे अशी प्लेट बनलेली आहे. तर खायला या. पास्ता रेसिपी जयूची कशी वाटली नक्की सांगा. सोनू हितच आहे, पिल्लू पण हितच आहे. खूप तडपडायला लागलेत. गायूला काय कळणं झालंय, गायू बसली पप्पांच्या मांडीवर. तर माझे व्हिडिओ आवडत असेल, रेसिपी या कुठलेही, तर लाईक, सबस्क्राईब सबस्क्राईब शेअर नक्कीच करा, ठीक आहे. तर अं, चला, सोनू बघा.
मैं खा रहा हूँ.
प्लेट ले ले, प्लेट ले ले. हे बघा सर्वजण <laughs> सर्व. हा, ये ग बाई, ये ग बाई. इधर आओ रे, इधर आओ, इधर आओ. हे पकडो पकडो. आ गए. हाँ. को गए? इधर. हाँ हाँ, ले ले. हे बघा. तर चला, या खायला, ठीक आहे. तर गायू पळाली चम्मच आणायला, तिला चम्मच दुसरं पाहिजे. क्या हो गया? चुप क्यों रही है? तर चला, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडत आवडले आवडले नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर, ठीक आहे. बघा कशी करायला. ए, दो चम्मच. हाँ, इस इस हाथ में लेके खा के दिखाओ.
ये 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 हाथ, ये हाथ.
हाँ. आ, तो लेती है ना, सही है. कॅमेऱ्यामध्ये असं वाटतंय. हे हे ये. हम्म. हा, बघितलं, त्याला येतं. ए, चुपचाप <laughs> इधर इधर, असे मत कर ना, ते नाही मारत.
बहुत अच्छा, अच्छा, बहुत हाँ, खाओ, खाओ,
इधर खा के दिखाओ. खाओ. खाओ खाओ. दादाला चार, दादाला चार.
मुझे खिलाओ ना.
दादाला चार या.
अरे.
मैं डाल के दो. तुला कसं माहित आहे? दाबतोय बघा. कसलं बनवतोय. हा, चला, काळजी घ्या. पिलू भरून गेली, पळाली पिलू. पिलू चोरून पळाली तिकडं. पिलू पळाली पिलू. तर काळजी घ्या, धन्यवाद. बाय कर दो, बाय कर दो. तिकडं बघ.
बाय.
बाय.